नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी तुमचा मित्र अविनाश मेमाने, मेमाणे कृषीदीप या युट्यूब चॅनल आपलं स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, कृषी प्रदर्शन दोन हजार पंचवीस ते केव्हीके मध्ये भरलंय. त्याच्यामध्ये जे शोभिवंत फुलं आहेत ते शोभिवंत फुलं मार्केटमध्ये आलेली आहेत. आणि शेतकरी मित्रांनो, आपण रेग्युलरमध्ये जरबेरा असेल, कार्नेशन असेल, शेवंती असेल, झेंडू असेल, या नवनवीन व्हरायट्या मार्केटमध्ये दाखवल्यानंतर तुम्हाला जे दर आहेत दर चांगले भेटत असेल. आज आपण अशाच एका फुलाविषयी माहिती बनवा, जी शोभिवंत फुलं, फुलांचं मार्केट कसं आहे किंवा त्याची लागवड कधी केली पाहिजे, कोणकोणत्या व्हरायट्या त्याच्यामध्ये येतात. आपण डायरेक्ट कंपनीचे मॅनेजिंग डायरेक्टर त्यांच्याशी आपण संवाद साधणार आहे. सर नमस्ते, आपलं नाव सांगा.
नमस्कार नमस्कार. माझं नाव Vijay Shinde, precision agritech private limited, थेऊरला आपली नर्सरी आहे.
बर, मला सांगा जिनिया गेन काय नक्की हा प्रकार काय नक्की फुलांचा?
zinnia giant ही व्हरायटी आहे. ही बेनरी जर्मनीच्या कंपनीबरोबर आपलं कोलॅबरेशन झालेलं आहे. त्या कंपनीने आपल्याला ही तेरा कलरमध्ये झिनिया व्हरायटी उपलब्ध करून दिलेली आहे. ह्या व्हरायटीचं वैशिष्ट्य म्हणजे आपण झेंडूला किंवा जरबेराला नवीन पर्याय म्हणून कट फ्लॉवर, जसं आपण अस्टरची गड्डी बांधतो किंवा लूज फ्लॉवर वरून तोडून आपण हारासाठी वापरतो, या दोन्ही प्रकारासाठी ही व्हरायटी आपण नवीन यावर्षीच लॉन्च केलेली आहे. याच्यामध्ये तेरा कलर पर्याय आहेत. व्हाईट असेल, रेड असेल, पर्पल असेल, त्यानंतर पिंक असेल, लाईम असेल, अशा वेगवेगळ्या व्हरायटीज यात उपलब्ध करून दिलेल्या आहेत.
मला सांगा, याची लागवड करताना लागवडीचं अंतर असेल किंवा लागवडीचा हंगाम असेल किंवा बियाणं लावायचं का रोपं लावायचे, नक्की हा प्रकार काय?
हम्म. याची तुम्ही रोपं लावू शकताय.
बर.
रोपं वीस दिवसात तयार होतात. त्याची उपलब्धता आपण थेऊरमध्ये केलेली आहे. महाराष्ट्रात नव्हे तर आपण ऑल इंडियामध्ये ज्या शेतकऱ्यांना ही व्हरायटी हवी असेल आपण पूर्ण इंडियामध्ये या व्हरायटीचा शेतकऱ्यांना घरपोच डिलिव्हरी देणार आहोत.
आता महत्वाचा प्रश्न, तुम्ही व्हरायटी मार्केटमध्ये आणली, पण मार्केटमध्ये याची विक्री कोणत्या मार्केटला होती?
हो,
कारण का शेतकरी पिकवतोय पण पिकवलेला माल मार्केटमध्ये चांगल्या दराने विकला पाहिजे. कारण का मार्केटला गेल्यावर शेतकऱ्याला समस्या की आपण ती व्हरायटी लावायला नव्हती पाहिजे. मग मार्केटला याची फुलांची विक्री काय किती रुपये किलोने मार्केटमध्ये विक्री होती?
गेल्या वर्षी या व्हरायटीची आपण ट्रायल म्हणून लागवड केली होती. मार्केटला नेल्यानंतर याची तीनशे ते चारशे रुपये किलो प्रमाणे आपण चार ते पाच वेळा नेलं. कधी तीनशे रुपये, साडेतीनशे रुपये, चारशे रुपये, एक वेळेस तर आपण दहा किलो म्हटल्यानंतर पाचशे रुपये किलोनी याची विक्री झाली. कारण या व्हरायटीची पाकळी जी आहे जाड असल्यामुळे आणि सेल्फ लाईफ प्लॅस्टिक सारखं फुल दिसल्यामुळे याची सेल्फ लाईफ सात ते आठ दिवस जसं तसं टिकतं. त्यामुळे याला बाजारभाव चांगला मिळतो, दलालांचा उत्स्फूर्त प्रतिसाद आहे. त्यामुळे यावर्षी आपण मोठ्या लार्ज स्केलमध्ये ही व्हरायटी आणली. या व्हरायटीची लागवड जी आहे तुम्ही दीड बाय साडेचार व करू शकताय. झिगझॅग पद्धतीने डबल लाईन करा. या व्हरायटीचं पंधरा ते वीस तोडे होतात.
त्यामुळे शेतकऱ्यांना नवीन व्हरायटी प्लस उत्पादन या व्हरायटीचं खूप आहे.
आता महत्वाचा प्रश्न, रोपांची संख्या. एकरी रोपांची संख्या किती पाहिजे आणि एका जे रोप आहे त्या रोपाची किंमत किती आहे?
हा, या व्हरायटीचं एकरी बारा हजार आपण रोपं लावावं लागतील त्यासाठी, आणि एक फुल तोडल्यानंतर कंटिन्यू खालून तीन चार फुलं येत राहतात, त्यामुळे उत्पादन सरासरी कंटिन्यू वाढत जातं.
हं. बर बर आणि अ, रो- रोपाची किंमत आहे का किती मारे?
या रोपाची किंमत अजून आपण ठरवलेली नाहीये, परंतु आज आपण सीड्स कमी प्रमाणात घेतले तर त्याचे रेट जास्त होऊ शकतात.
बर बर.
तीन ते चार रुपयापर्यंत आपण या व्हरायटीची किंमत आणण्याचा प्रयत्न करणार आहोत. जस्ट आता मी एक आठवड्याने जर्मनीला जाणार आहे. याबद्दल आज मी शेतकऱ्यांचा आढावा घेतला, शेतकऱ्यांना व्हरायटी आवडली आहे, त्यानुसार मी त्यांच्याशी बोलून रेट कसे कमी होतील आणि शेतकऱ्यांना कमी गावात कसं मिळेल हा पर्याय उभा करणार आहे.
शेतकरी मित्रांनो, मार्केटमध्ये ज्यावेळेस तुम्ही फुलं विक्रीसाठी नेता, मार्केटमध्ये काय दरवर्षी नवीन व्हरायट्या मार्केटमध्ये येतात. शेतकरी शेवंती लावतोय, झेंडू लावतोय, पण त्याच्या व्यतिरिक्त सुद्धा तुम्ही वेगळी काही व्हरायट्या अ, फुलांच्या, शोभिवंत फुलांच्या लावल्या आणि मार्केटला ज्यावेळेस मार्केटमध्ये नवीन व्हरायटी त्यावेळेस एक ते दोन वर्ष दर हा चांगला राहतो. त्यामुळे तुम्ही सुद्धा शोभिवंत फुले लावण्याचा विचार करत असाल तर तुम्ही ही अ, zinnia giant म्हणून व्हरायट्या किंवा ही शोभिवंत फुलांची लागवड करू शकता. स्क्रीनवर कंपनी प्रतिनिधीचा नंबर दिला, त्यांच्याशी तुम्ही संपर्क करू शकता आणि महाराष्ट्रात घर बसल्या कुठेही रोपे मागू शकता. शेतकरी मित्रांनो, फुलशेतीमध्ये मेमाणे कृषी युट्यूब चॅनल काम करतो. आमच्या गुलाब, गुलचडी, शेवंती, आष्ट सर्व फुलपिकाचं मार्गदर्शन आपल्या चॅनल उपलब्ध आहे. शेतकरी मित्रांनो, ह्या व्हरायटी विषयी अजूनही तुमच्या मनामध्ये काही शंका असतील तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. आणि शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.
धन्यवाद. Thank you so much.
शॉर्टकटमध्ये घेतलं.